शेवगाव शहरात दरोडा टाकून लुटणाऱ्या टोळीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी गजाआड केले. 5 जणांचा यामध्ये समावेश असून त्यांच्याकडून 13 ग्रॅमचे दागिने, रोख रक्कम, चाकू असा 1,85,200 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. अनिल उर्फ यासिन खा शिवाजी भोसले, रोहन अनिल उर्फ यासिन खा भोसले, अमर दत्तू पवार, कृष्णा उर्फ सागर नारायण भोसले, सुनील बाबाखा भोसले अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. त्यांचा साथीदार दीपक इंदर भोसले हा पसार असून त्याचा शोध पोलीस घेत आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समाधान भाटेवाल, अंमलदार दत्तात्रय गव्हाणे, बापूसाहेब फोलाने, संतोष लोढे, अतुल लोटके, देवेंद्र शेलार, विजय ठोंबरे, संदीप दरंदले, फुरकान शेख, किशोर शिरसाट, मेघराज कोले, संभाजी कोतकर यांनी केली.
8 तारखेला शेवगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये बाबासाहेब जरांगे यांच्या घरी रात्री साधारण 2 ते 3 वाजेच्या दरम्यान 5 ते 6 अनोळखी इसमांनी दार तोडून प्रवेश केलेला होता. तसेच त्यांना चाकूचा धाक दाखवून त्यांच्या घरातील सोन्याचे दागिने व कॅश असा मुद्देमाल 1,08,000 रुपयाचा मुद्देमाल चोरीस गेलेला होता. तसेच त्यांच्या शेजारी राहणारे श्री सातपुते यांच्या घरी पण घरफोडी झालेली होती व 1,40,000चा मुद्देमाल त्या घटनेत पण गेलेला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे PSI Bhatewal आणि स्टाफ यांची ह्या गुन्ह्याच्या तपासकामी नेमणूक करण्यात आलेली होती. अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी मिळालेल्या तांत्रिक पुराव्याच्या आधारे रेकॉर्डवरील गुन्हेगार अनिल यासिन खा पठाण, राहणार नेवासा फाटा आणि त्याचे 4 जोडीदार यांना ताब्यात घेतलेला आहे. त्यांनी गुन्ह्याची कबुली दिलेली असून त्यांच्याकडून साधारण 1,32,000 रुपयाचा मुद्देमाल सोने आणि कॅश स्वरूपामध्ये जप्त करण्यात आलेला आहे.